गोड गोड शब्दांचा फुलावा पाक, स्नेहाचे तीळ मिळवा त्यात. तिळावर फुललेला पाकाचा काटा प्रेमाने भेटा आणि तिळगुळ वाटा. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही केलेली makar sankranti आणि सुगड पूजन तसेच आमच्याकडील विडे मांडण्याची पद्धत, परंपरा, हळदी कुंकू, वाण हे या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सुगड पूजन आणि makar sankranti, हळदी कुंकू आणि विडे पूजन पाहणार आहोत. तर प्रथम आपल्या घरातील देवाची पूजा करून अंगणात सडा रांगोळी करून मस्त असा आज पुरणपोळीचा बेत केलेला, का तर आज sankrant आहे ना. स्वयंपाकावरून मी सुगड पूजनाची तयारी केली. तुम्ही सुगड काळ्या रंगाची घ्या अथवा लाल रंगाची घ्या, काही फरक नाहीये. आवडीनुसार तुम्ही कोणतीही आणा. यावर्षी मी लाल रंगाची आणली, कायम काळ्या रंगाची आणते. तर प्रथम एक पाट घेऊन त्यावर मी सुगडला पाच ठिकाणी हळदी कुंकू लावून घेतले आणि पाटावर सुगड मांडून घेतल्या. नंतर सुगडमध्ये ऊस, बोरे, पावटा, वाटाणा, शेंग आणि तिळगुळ, भुईमुगाची शेंग, गाजर, हरभरा हे सगळे त्यामध्ये टाकून ठेवले. समोर थोडे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवली, म्हणजे गणपती पूजन केले. पाटाच्या एका बाजूला निरांजन लावून त्याची हळदी कुंकू फूल वाहून पूजा केली. सुगडमध्ये चार लहान सुगड आणि एक मोठी अशा पाच सुगड असतात. मोठ्या सुगडवरती जिथे झाकण येते त्यामध्ये मी गुलाल आणि तीळ असे मिक्स करून ठेवले, जेणेकरून त्या सुवासिनीसोबत आपण मंदिरात ओवसण्यासाठी जातो तेव्हा ते एकमेकींच्या भांगात भरतात आणि त्यावेळी बोललं जातं की रामाचा वौसा सीतेचा वौसा जनम जनम वंसा असे बोलून तो गुलाल भांगात भरतात. म्हणून मी ते पूजा करतानाच केले. नंतर समोर मी दोन दोन अशी खाऊची पाने पाच ठिकाणी मांडून त्यावर ऊस, गाजर, एक नाणं, हळकुंड, सुपारी, लवंग, वेलची, बदाम, खारीक हे सर्व एक एक ठेवलं. एक ठेवण्याचं कारण म्हणजे माझा वौसा पाचचा आहे, म्हणून पाच ठिकाणी विडे मांडून प्रत्येक विड्यावर एक एक वस्तू ठेवतात. काही ठिकाणी काही महिलांची पंचवीसचा विडा असतो, म्हणजे त्या ठिकाणी त्या प्रत्येकी पाच पाच खाऊची पाने पाच ठिकाणी ठेवून त्यावर प्रत्येकी पाच वस्तू ठेवतात, म्हणजे तो पंचवीसचा विडा होतो. तर हे विडे मांडून झाल्यावर एक खोबऱ्याची वाटी घेऊन त्यात तीळ आणि गूळ घालून ठेवले, तेही विड्यासोबत ठेवायचे आणि सर्व सुगडवरती विड्यावरती हळदी कुंकू वाहून तिळगुळाचा आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. सर्व सुगडवरती आणि विड्यावरती मी एक एक फूल अर्पण केले आहे. धूप कापूर ओवाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व मांडणी पूर्ण केली आहे. मी आज वाण देण्यासाठी गूळ पॅकेट आणलेले आहे, ते मी आज सुवासिनींना हळदी कुंकू लावून वाण म्हणून गूळ देणार आहे. आणि मग आम्ही सर्व आजूबाजूच्या महिला मिळून मंदिरात ओवसण्यासाठी निघालो.
जाताना प्रथम तुळशीला ववसायचे, म्हणजे तुळशीला हळदी कुंकू तिळगुळ वाहून तिथे एक सुगड ठेवायची आणि मग मंदिरात जाऊन तिथे आपल्या सोयीप्रमाणे विठ्ठल रुक्माई किंवा राम मंदिर किंवा कोणत्याही देवीच्या मंदिरात तुम्ही जाऊ शकता. इथे आम्ही विठ्ठल रुक्माई मंदिरात गेलो. तिथे गेल्यावर विठ्ठल रुक्माईला हळदी कुंकू लावून तिळगुळ आणि एक पानाचा विडा अर्पण करून आई रुक्माईला गुलालाने ववसले. म्हणजे जिथे आपण भांगात कुंकू लावतो तसं मकर संक्रांतीला गुलाल आणि तीळ मिक्स करून ते भांगात लावतात. प्रथम देवीला ववसून नंतर एकमेकींना हळदी कुंकू तीळ देऊन ववसले आणि त्यावेळेला सुगड ही समोरच्या बरोबर बदलून घ्यायची. म्हणजे प्रत्येक सुवासिनीला हळदी कुंकू लावले की सुगड एकमेकींबरोबर बदलायची. त्यांची सुगड आपल्याकडे आणि आपली सुगड त्यांच्याकडे दिली जाते. नंतर सर्व महिला मिळून फोटो सेशन करून घरी येऊन प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन हळदी कुंकू घेतो. विडे ओटीत घातले जातात, जे की सूर्यास्ताच्या आधी विडे ओटीत घेण्याची प्रथा आहे. मग पाच सुवासिनी मिळून जे खाऊचे पान आणि खोबरे, खारीक, हळकुंड, ऊस, गाजर हे सगळं विड्यावर मांडले आहे. ते प्रत्येक सुवासिनी एक एक अशा पाच जणी त्या विडे ओटीत घालतात आणि त्यावेळी ओटीत घालताना सीतेचा वौसा रामाचा वौसा जन्म जन्म वौसा असे बोलून ते ओटीत घातले जाते. आणि त्यावेळी वौसा कुणाचा विचारते तेव्हा जिच्या ओटीत विडे घालतात तिने आपल्या नवऱ्याचे नाव घ्यायचे. विडे ओटीत घेऊन प्रथम देवाला, तुळशीला, झाडूला पाया पडून घरातील सर्व मोठ्यांच्या पतीच्या पाया पडायचे आणि मग आलेल्या सुवासिनी महिलांना हळदी कुंकू तिळगुळ द्यायचे. वाण देण्यासाठी जो की मी गुळ आज आणलेला आहे तो मी दिलेला आहे. काही महिला त्यांच्या आवडीनुसार काहीही वाण देऊ शकतात. त्या तुम्ही नवीन भांड, कापड या वस्तूही येऊ शकतात. त्याचबरोबर खाऊची पाने, सुपारी आणि भुईमुगाची शेंगा, पावटा, ऊस, गाजर, बोर, हरभरा या सगळ्यांचे मिक्स करून ते त्याबरोबर दिले जाते. असं करत आम्ही जवळच्या सर्व घरांमध्ये हळदी कुंकू करतो. म्हणजे या दिवशी हळदी कुंकू कार्यक्रम चालू असतो. हा हळदी कुंकू कार्यक्रम हा संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत ज्या त्याच्या ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे करतात. मी संक्रांती दिवशी हळदी कुंकू करते. आणि विशेष आणि महत्त्वाचं म्हणजे यावेळेला या दिवशी सर्वच घरामध्ये हा हळदी कुंकू कार्यक्रम चालू असतो. ते संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत ज्याच्या त्याच्या सवडीने सोयीने करतात. मी संक्रांती दिवशी हळदी कुंकू करते. तर असा होता आमचा मकर संक्रांतीचा दिवस. तुम्ही कशा प्रकारे makar sankranti करता ते नक्की सांगा आणि आमची सुगड पूजन आणि makar sankranti कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. गुळाचा गोडवा ओठावर येऊ द्या, गुळाचा गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील गडबडपणा बाहेर पडू द्या. या संक्रांतीला तिळगुळ खाताना आमची आठवण राहू द्या. मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ.